शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे. शेतकऱ्याची लुटमार थांबलीच पाहिजे. शेतकऱ्याचा दुधाला चाळीस रुपये भाव मिळालाच पाहिजे.
दूध हंडी आंदोलनाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तर आंदोलनाच्या दहाव्या दिवशी कोतुळ बंद ठेवून पंचक्रोशीतील शेतकरी आंदोलनात झाले सामील. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनाचा भाग म्हणून कोतुळ येथील शेतकरी गेले दहा दिवस धरणे आंदोलन करत आहेत. आंदोलनाच्या दहाव्या दिवशी आज कोतुळ बाजारपेठ बंद ठेवून शेतकरी व ग्रामस्थांनी दूध उत्पादकांच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधले. कोतुळ येथील खटपट नाका चौकामध्ये शेकडोच्या संख्येने शेतकरी यावेळी एकत्र आले होते. आंदोलनाच्या मंडपाच्या समोर दूध हंडी फोडण्याचे आंदोलन यावेळी करण्यात आले. वारकरी संप्रदायाने यावेळी आंदोलनाला भरघोस पाठिंबा दिला. अभंग व भजनाच्या निनादामध्ये मध्यवर्ती चौकात बांधण्यात आलेली हंडी शेतकरी कार्यकर्त्यांनी फोडली व सरकारच्या निषेधार्थ प्रचंड घोषणा दिल्या. दुधाला प्रतिलिटर चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे. दूध क्षेत्रातील अस्थिरता संपवण्यासाठी दुधाला एफ आर पी व रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू केले पाहिजे. पशुखाद्याचे दर कमी केले पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी संघर्ष समितीचे आंदोलन सुरू आहे. दूधहंडी फोडण्याचा अभिनव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद देत या आंदोलनात भागीदारी केली. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पंधरा जुलै ते एकवीस जुलै राज्यभर संघर्ष सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. आज पहिल्याच दिवशी दूध हंडी फोडून या आंदोलनाची सुरुवात झाली असून महाराष्ट्रभर विविध पद्धतीने हे आंदोलन पुढे जाणार आहे. आंदोलनात डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, विनोद देशमुख, अभिजित सुरेश देशमुख, नामदेव साबळे, बी जे देशमुख, सीताराम देशमुख, राजू देशमुख, बाळासाहेब गीते, विजय वाघचौरे, राजेंद्र गवांदे, गौतम रोकडे, निलेश तळेकर, नामदेव भांगरे, राजाराम गंभीरे, प्रकाश देशमुख, भाऊसाहेब देशमुख, अभिजित भाऊसाहेब देशमुख, गणेश जाधव यांनी सहभाग घेतला.
धरणे आंदोलन सुरू आहे. सरकार अनुदान देखील आता वर्ग करायला सुरुवात केलं असतानाही असमाधानी काय दूध उत्पादक?
अ, कोतुळच्या आंदोलनाला दहा दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चाळीस रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर एफ आर पीचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढतायत. तीस रुपये सरकारने शासनादेश काढला की तीस रुपयाचा भाव हा खाजगी कंपन्यांनी द्यावा, मात्र तशा प्रकारचा कायदा नसल्यामुळे खाजगी कंपन्या सरकारच्या ह्या आदेशाला जुमानत नाहीयेत आणि त्यामुळे ते भाव द्यायला आज त्या कंपन्या तयार नाहीत. पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलंय, मात्र मागचा अनुभव फार वाईट आहे.
शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं नाही. चाळीस ऐंशी टक्के शेतकरी त्यापासून वंचित राहिलेले होते. त्यामुळे अनुदान किंवा असे शासन आदेश नको, काहीही करा परंतु चाळीस रुपयाचा भाव शेतकऱ्यांना द्या, अशा प्रकारची आर्त हाक महाराष्ट्राचे दूध उत्पादक या ठिकाणी घालतायत. आज पक्ष पार्ट्या झेंड्यांच्या पलीकडे जात, नेत्यांच्या पलीकडे जात स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.